या पोटल्या लावण्याची एवढी फॅशन झाली आहे म्हणून सांगू. दिसतात पण सुंदर ना, खूप सुंदर दिसतात बघा. आणि हे मला सुद्धा आवडतात बरं का, ब्लाऊज म्हणा dress म्हणा. आता जस्ट तुकडे काही राहिले होते शिल्लक, त्यातून कटिंग केल्यानंतर कपड्यांचे हे काही असे, तर म्हटलं चला यातनं पण काहीतरी आपण एवढे वेस्ट नको जायला म्हणून काहीतरी करू. आणि असे बॉल्स बनवून एक सुंदर डिझाईन तयार केलेली आहे गळ्याला. हे पहा, सिंपल स्क्वेअरमध्ये गळा केला होता असं दाखवते. आणि त्यानंतर असे हे छोटे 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 पोटले आहेत त्या बनवून लावलेल्या आहेत, इथपर्यंत आलेले आहे. आणि अशा भरगच्च पोटल्या लावलेल्या आहेत, त्याच्यामुळं दिसायला पण ते खूप छान दिसतंय. जेव्हा हा dress कटिंग केला तेव्हा तुम्हाला म्हटलं होतं की शिवून झाल्यानंतर दाखवते. हलकीशी एक झलक वरती ते लटकवलेलं तेव्हा दाखवलं होतं डमीला घातल्यानंतर. आज मी तो घालून आलेले आहे आणि फुल ड्रेसचा लुक तुम्हाला दाखवते बघा. कारण हा कमी कपड्यामध्ये मी शिवलेला वन पीस आहे, तर त्याचा आमरेला घेर शिवलेला आहे. पन्ना खूप असल्यामुळे आमरेला घेर सुद्धा याचा खूप झालेला आहे मोठा. आणि वरती हा जो आहे बघा, ह्याचा जो गळा आहे तो पुढे स्क्वेअर केलेला आहे, इकडे बॉल्स लावलेले आहेत. आणि हे लास्टला झालं छोटे छोटेसे पीस राहत होते तुकडे, त्याच्यामुळे म्हटलं ह्याचा सुद्धा यूज करू म्हणून इथे बॉल्स लावलेले आहेत. आणि इकडे या पद्धतीच्या स्लीव्ज केलेल्या आहेत. स्लीव्ज करताना ॲक्च्युली कुठल्या स्लीव्ज होतील हे सुद्धा माहित होतं, कारण टोकडा कपडा होता. आमरेला कट निघाल्यानंतर वरचा ब्लाऊज कटिंग होऊन निघाल्यानंतर राहिलेल्या कपड्यामध्ये मला स्लीव्ज करायच्या होत्या, त्याच्यामध्ये त्या कशा निघतील काय निघतील काही माहीत नव्हतं, म्हणून आयडिया घेत घेत कपड्याच्या अंदाजाने या पद्धतीची स्लीव्ह शिवलेली आहे. आता इकडे थोडासा पफ दिलेला आहे, तुम्हाला दिसतोय, इथे पण देणार होते, पण म्हटलं मध्ये जास्त कॉटन असल्यामुळे वॉश केलं की ते थोडंसं ते चुरतं, म्हणजे चुरल्यानंतर पुन्हा माझी तब्येत ऑलरेडी आहे, पुन्हा मी नको मोठी दिसायला, त्यासाठी इथे मी एक छोटीशी टक्स टाकलेली आहे. जशी आपण स्लीवची स्लीव करतो तशी ब्लाऊजची स्लीव्ज करतो तशी स्लीवची स्लीव्ज म्हटलं मी, तर त्याच पद्धतीने इकडे सुद्धा ही स्लीव झालेली आहे आणि सुंदर दिसतोय. 3/4 स्लीव आरामात झालेली आहे, नाही नाही म्हणता म्हणता. आणि फुल dress जर तुम्ही जर पाहायचं म्हटलं तर या पद्धतीने आहे. खाली भरपूर घेर आहे, वरच्या पार्टला अस्तर लावलेलं नाही, खालच्या पार्टला इथे मी कॉटनचा अस्तर लावलेला आहे, कारण कॉटन अस्तर असलं की आपल्याला सुद्धा कम्फर्टेबल असतं, ट्रान्सपरन्सी काहीच म्हणजे घातल्यानंतर असं अनइझी वगैरे वाटत नाही. त्यामुळे हा फुल ड्रेसचा लुक तुम्हाला दाखवलेला आहे, कसा दिसतोय पहा. आणि गळ्याची सुद्धा फिनिशिंग बघू शकता तुम्ही. हा जो गळा आहे याची फिनिशिंग जी आहे ती सुद्धा प्रॉपर केलेली आहे. आणि इथले जे हे बॉल्स आहेत, पोटले आहेत, त्या कशा बनवलेल्या आहेत ते मी खूप साऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. अजून तुम्हाला पोटली बॉल्स कसे बनवायचे हे जर व्हिडिओमध्ये हवा असेल तर तो व्हिडिओ नक्की शेअर करेल. त्या अगोदर तुम्हाला त्यासाठी कमेंट सेक्शनला कमेंट करायच्या आहेत. आणि माझा हा आजचा लुक सोबर सिम्पल कसा दिसतोय ते सांगायचं आहे. सो चला, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी इन्स्टाला फॉलो करा.